नमस्कार, आज मी नाचणीची चपाती बनवते. नाचणीची पोळी किंवा भाकरी म्हणू शकतात. त्यासाठी मी एक छोटा कप पीठ घेतलं आहे. नागली निवडून स्वच्छ निवडून धुवून सुकवून घेतली आणि दळून आणली. बघू शकता आपल्या भाकरीच्या पिठासारखं पीठ आहे. तेवढंच पाणी घेतलं आहे, एक चमचा तेल, अर्धा चमचा मीठ घेतलं आहे. पातेली घेतली मी, त्याच्यात आपण पाणी उकळायला ठेवून द्यायचं. त्याच्यात मीठ घेतलं आहे अर्धा छोटा चमचा, एक छोटा चमचा तेल. पाणीला एक उकळी आली म्हणजे गॅस बंद करून द्यायचा, गॅस ऑफ करून द्यायचा. त्याच्यात हे पीठ टाकून आपण कालवून घेणार आहोत. गरम असतानाच कालवून घ्यायचं. गॅस बंद ठेवला आहे मी. नाचणीचं महत्त्व तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. अगदी वृद्ध व्यक्तींपासून लहान मुलांपासून सगळ्यांसाठीच फायदेशीर. डायबेटिक पेशंट असो किंवा डाएटवर असणारे, आपण ही नाचणीची पोळी अगदी 7 ते 8 तास नरम असते आणि खायला हे छान असे गोचट लागते. एका थाळीला तेल लावून घेतलं आहे मी. आपण थाळीत ते पीठ काढून घेऊ. हाताने मळून घ्यायचं आणि 10 मिनिटासाठी आपण पूर्ण गार होऊ द्यायचं. ते आपण चपातीसाठी बनवलेलं पीठ गार झालं आहे. थोडं मळून घ्यायचं कारण वरून त्याला पापडी येते. मस्त झालं आहे असं. अगदी छोटे छोटे गोळे करून मी पातळ पोळी लाटून घेणार आहे. नाचणीचंच पीठ पण घेतलं आहे त्यासाठी. पीठ कुठल्याही किराणा स्टोअर्सवर मिळतं. थोडं पीठ टाकून घ्यायचं आहे. जेवढी पातळ पाहिजे तेवढी चपाती लाटता येते याची. पातळ पोळी लाटून घ्यायची. बघू शकता लोखंडाचा तवा घेतला आहे मी, कुठलाही घेऊ शकता तुम्ही, नॉनस्टिकचाही. आधी उकड काढली आपण, त्यासाठी खूप वेळ अशी तव्यावर नाही ठेवायची, जास्त वेळ पण नाही शिजवायची कारण ती वातड होईल. वातड झाली म्हणजे पचायलाही जड असते नाचणी थोडी. ही चटणीसोबत, तुमच्या आवडीच्या भाजीसोबत, दहीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. टिफिनमध्ये घेऊन जाऊ शकता. 7 ते 8 तास नरम राहते. तूप लावून ठेवायचं. अगदी पातळ करायच्या पोळ्या म्हणजे मस्त फुगतात अशा आणि शिजतातही. जास्त शिजवायची नाही, नाही तर ते वातड होईल. असं लागलेच तूप लावून घ्यायचं म्हणजे मऊ राहते अशी.
तूप तेल काही लावू शकता, पण तूप लावलं तेवढं अजून हेल्दी होतं.